अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात केलेल्या बंडाची दखल केवळ महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या भारतात घेण्यात आली होती. त्याचं कारणही तसंच होतं. शरद पवार यांच्यासारख्या कसलेल्या नेत्यासमोर बंड करणं आणि ते यशस्वी करून दाखवणं हे सोपं काम नव्हतं. जर हे बंड फसलं असतं तर अजित पवारांचं राजकारण संपलं असतं, पण अजित पवारांनी हे करून दाखवलं. त्या बदल्यात त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं. राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांना राज्यात मंत्रिपद मिळाली. पण महाराष्ट्राचं राजकारण जसं पुढे सरकतंय तसं अजित पवारांचं गणित कुठंतरी चुकल्यासारखं वाटतंय. अजित पवार महायुतीत एकटे पडलेत का? 4 जून नंतर अजित पवारांची उपयुक्तता भाजपसाठी संपेल का? आणि राजकीय भवितव्य काय असेल याचा वेध घेणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आमच्या TOD Marathi अर्थात times of democracy या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. अजित पवारांनी शरद पवार यांच्या विरोधात बंड केलं आणि 40 आमदारांना सोबत देखील घेतलं. पण अजित पवारांना एक गोष्ट माहीत होती, शरद पवार यांच्या विरोधात बंड करणं आणि त्यानंतरही महाराष्ट्राच्या राजकारणात टिकून राहणं हे काही सोपं काम नाहीये. भाजपसारख्या ताकदवान पक्षासोबत असल्यामुळे कदाचित अजित पवार यांना शरद पवार यांच्या राजकारणाची टेन्शन घेण्याची फिकीर नसावी. पण भाजप सरकारच्या अत्यंत शिस्तबद्ध पक्षासोबत काम करताना अजितदादा पवार यांची कुठेतरी कोंडी होते हे वारंवार दिसून येते. लोकसभेला अजितदादा यांच्या पक्षांना केवळ 4 जागा लढवता आल्या. पाचवी जागा ही राष्ट्रवादीला मिळाली खरी, पण परभणीची पाचवी जागा अजित पवारांना महादेव जानकर यांच्यासाठी सोडावी लागली. राष्ट्रवादी अखंड असताना याच महादेव जानकर यांनी 2014ला अजित पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सळो की पळो करून सोडलं होतं. राजकारणात ऍडजस्टमेंट कराव्या लागतात आणि अजित पवारांनी ही ऍडजस्टमेंट केली. लोकसभेला 4 जागा मिळवताना अजित पवार यांनी सांगितलं की विधानसभेला आम्ही याची एका प्रकारे भरपाई करू किंवा विधानसभेला अजित पवारांना महाराष्ट्रात भाजपकडून योग्य जागा देऊन सन्मान केला जाईल. आता बघा, महाराष्ट्रात एकूण विधानसभेच्या 288 जागा आहेत आणि या 288 जागांची विभागणी ही 3 प्रमुख पक्ष करणार आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप पक्ष. 2019ला 105 आमदार जिंकलेला भाजप 105 जागांपेक्षा खाली येईल याची शक्यताच नाहीये. दुसरीकडे 288 जागांचं समान वाटप जरी करायचं म्हणलं तरी अजितदादा यांच्या पक्षाला 96 ते 98 जागांपेक्षा जास्त जागा मिळण्याची शक्यता नाहीये. याआधी काँग्रेसबरोबर आघाडीत असताना राष्ट्रवादीनं 120 ते 130 पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात लढवल्यात. त्यामुळे विधानसभेला कितीही हवा केली तरी अजित पवारांना 100 पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीयेत. विधानसभेलाही अजित पवारांना पुन्हा एकदा कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे आयडिओलॉजीचा. फडणवीसांनी एका चॅनलला मुलाखत देताना हे स्पष्टपणे मान्य केलं होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची युती नैसर्गिक युती होती. हिंदुत्वाच्या पायावर आधारलेली अशी ही राजकीय युती होती. मात्र जेव्हा अजित पवारांना सोबत घ्यायचा निर्णय त्यांनी घेतला तेव्हा तो भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना पटलेला नव्हता.
कारण की अजित पवारांसारख्या नेत्यांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप देवेंद्र फडणवीस यांनीच केले होते आणि नंतर त्याच नेत्याला सोबत घ्यायचा विचार हा काही भाजपच्या कार्यकर्त्यांना पटला नव्हता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कायम सांगतात की एकनाथ शिंदे यांच्यासोबतची युती नैसर्गिक युती आहे, तर अजित पवार यांच्यासोबतची युती एक प्रकारची राजकीय युती आहे. थोडक्यात काय तर ॲडजस्टमेंट आहे. भाजपच्या अजेंडावरचे प्रमुख मुद्दे हे हिंदुत्व, राम मंदिर, समान नागरी कायदा, CAA यांसारखे मुद्दे आहेत. भाजपाचं राजकारण कायम हिंदुत्वावर आधारित राहिलेलं आहे. या उलट अजित पवारांचं राजकारण हे विकास केंद्रित आणि ग्रामीण भागाच्या केंद्रस्थानी राहिले. त्यामुळे शिंदे आणि फडणवीस यांच्यासमोर अनेक वेळेला अजित पवार यांची कोंडी झाल्याचं दिसून येते. कारण हिंदुत्व असून किंवा समान नागरी कायदा यामुळे अजित पवारांचं राजकारण हे कधीच या मुद्द्याभोवती फिरलेलं नाहीये. अजित पवारांचं राजकारण हे वेगळ्या धाटणीचं राहिले. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत इथल्या राजकारणाच्या मोशीतून अजित पवार हे घडलेले आहेत. स्थानिक पातळीवरच्या राजकारणामध्ये विचारधारेपेक्षा सर्वसामान्यांच्या प्रश्नाला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि त्यातूनच विकास केंद्रित राजकारण हे केलं जातं. अजित पवारांच्या राजकारणाची ही धाटणीच आहे. त्यामुळे भाजपचं शहरी विकास केंद्रित राजकारण हे अजित पवारांच्या फारसं पचनी पडलेलं दिसत नाहीये. दुसरीकडे भाजपबरोबर पक्षविस्ताराची सोयच आता भाजपच्या घटक पक्षांना देखील राहिलेली नाहीये. त्यामुळे अजित पवारांची भूमिका आणि त्यांच्या राजकारणातील स्थान या दोन्हींनाही मर्यादा यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे यापुढचं अजित पवारांचं राजकारण हे कोणत्या दिशेने जाणार त्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तरी या सगळ्या दरम्यान अजित पवार यांच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.